Konkan heighted girl Ankita Prabhu Walawalkar, तिचा स्ट्रगल आज आपण जाणून घेणार आहोत. अंकिताने कोकणातील बोलीभाषा, तिथलं घर, बाग, निसर्ग सौंदर्याचा वापर करून अनेक व्हिडिओ बनवत आपला मोठा चाहता वर्ग निर्माण केला आहे. अंकिताचा जन्म सोळा फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्नचा आहे, सॉरी एकोणीसशे पंचेचाळीसचा आहे. ती मूळची महाराष्ट्रातील सिंधुदुर्गमधल्या मालवणातील देवबागमधली आहे. तिचा तिला प्राजक्ता आणि ऋतुजा अशी दोन्ही बहिणी आहेत. अंकिताने एम I D M कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरिंग केली आहे. अंकिताचे इंस्टाग्रामवर पाच लाख अधिक फॉलोअर्स आहेत, तर यूट्यूबवर अडीच लाखाहून सबस्क्रायबर्स आहेत. फारच कमी जणांना माहीत असेल की तिने भावकी या वेबसिरीजमध्ये काम केलं होतं. दोन हजार बावीसला ही वेबसिरीज प्रसिद्ध झाली होती. त्याचप्रमाणे झी मराठीवरील छत्तीस गुणी जोडी चला हवा येऊ द्या या मालिकेतील तसेच रियालिटी तसेच विविध कलाकारांच्या शोमध्ये ती झळकलेली आहे. कसे विसरू, आनंदवारी अशा व्हिडिओ अल्बममध्ये देखील ती झळकली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना प्रस्तुत पुरस्कार दोन हजार तेवीस, झी मराठी अवॉर्ड्स दोन हजार तेवीस, चित्रगौरव पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये तिने होस्ट म्हणून काम केलं आहे. याशिवाय दोन हजार चोवीसचा दोन हजार बावीसचा कोकण सन्मान, दोन हजार तेवीसचा लोकमत सोशल मीडिया अवॉर्ड्स, जयशंकर यांची छोटीशी मुलाखत देखील तिने घेतली होती. आजवरती तिने झी मराठी, भाडीपा, महाराष्ट्र डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनसोबत अनेक क्रिएटिव्ह कंटेंट तयार केलेले आहेत. कचऱ्याचा निचरा व्हायला हवा म्हणून सारंगसाठी जीवन कदम आणि ankita walawalkar यांनी एक मोहीम हाती घेतली होती. याशिवाय मुंबई गोवा हायवेसाठी अंकिताने मैदानात उतरून मुंबई गोवा महामार्गाचे गाऱ्हाणे सगळ्यांसमोर मांडले होते. याशिवाय ज्येष्ठ अभिनेते मनोहर यांनीही तिला काम मिळावे यासाठी प्रयत्न केले होते. खास गोष्ट म्हणजे ती एक यशस्वी उद्योजिका देखील आहे. तिचं मालवणमध्ये एक शॉप देखील आहे. अथेंटिक प्रोडक्ट्स देखील ती विकते. अंकिताचं नाव महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम ओंकार भोजनेसोबत जोडले गेले होते, पण ती सिंगल आहे. अंकिता घटस्फोटित आहे अशा अनेक चर्चा सोशल मीडियावर लंग रंगल्या आहेत. मात्र यात काहीही तथ्य नाही. अंकिता सोळाव्या वर्षी प्रेमात पडली. अठराव्या वर्षी तिला वाटलं कायद्याने आपल्याला सर्व अधिकार दिले आहेत, त्यामुळे आपण लग्न करावं आणि कोणाला न सांगता तिने पळून जाऊन लग्नाचा विचार केला होता. ती ज्याच्या प्रेमात पडली होती तो तिच्यापेक्षा अकरा वर्षांनी मोठा होता. त्याच्यामध्ये मोठं जनरेशन होतं.
तो मुंबईला काम करायचा. इकडे आईवडिलांच्या घरात शिस्तीचे वातावरण असल्यामुळे तिला तर दबून राहिल्यासारखं वाटायचं. त्यामुळेच मोकळ्या होण्यासाठी तिने हा मार्ग निवडला. अभ्यासात असं तिचं फारसं लक्ष नव्हतं. त्याची तिला आवड नव्हती. पण पाठांतर चांगले असल्याने तिला चांगले मार्क मिळायचे आणि वर्गात टॉपमध्ये जायची. ज्यावेळी तिच्या आईवडील आईला ती त्या मुलाला भेटते अशी भनक लागली त्यावेळी तिला शोधायला बाहेर पडली. यावेळी अंकिताने पळून जाऊन त्या मुलाच्या घरी आसरा घेतला. तोपर्यंत अख्ख्या गावात चर्चा रंगली की अंकिताने लग्न केले. परंतु अंकिताचे लग्न झालेलेच नव्हते. ती दीड वर्षाहून अधिक काळ त्या मुलाच्या घरी राहिली. तिला मार खावा लागला, शिव्या देखील ऐकायला मिळाल्या. वारंवार तिला हेच ऐकायला मिळालं की तू मुंबईत जाऊन काय करणार, तुझी ती लायकीच नाही, तो मोलकरणीचं काम करशील. पण त्या मुलाची आई चांगली होती. तिनं अंकिताला कायम पाठिंबा दिला आणि काहीही करून शिक्षण पूर्ण कर यावर आग्रह केला. दोन वर्षाच्या जाचानंतर अंकिताने ते घर सोडलं आणि आईवडिलांकडे परत गेली. आईवडिलांनी तिला मोठ्या मनाने स्वीकारले. एवढेच नाही, ते म्हणाले, तू या त्रासातून बाहेर पडायचा विचार केला आहेस ना, एवढेच महत्त्वाचं, यावर भर दिला. तिचे डोळे हे सांगताना नेहमी पाणवतात. कारण याच आईवडिलांनी वडिलांना तिने दुखावले होते. याच आईवडिलांना तिने तुम्ही माझ्यासाठी काय केलं असा प्रश्न विचारला होता आणि आज एवढ्या कठीण परिस्थितीत तेच तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आहे आणि म्हणूनच आज ती एवढी यशस्वी झालेली आहे. आईवडिलांनी तिला घरात घेतलं आणि मग अंकिताने आपल्या अभ्यासावर भर दिला. अंकिता सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्यानंतर हे कंट्रोवर्सी खूपच गाजली. यावर तिला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. अंकिताने एका नोकरीची ऑफर केली होती. यावेळी संबंधित मुलीला दररोज झाडू मारावा लागेल आणि दिवाबत्ती करावी लागेल असं तिने म्हटलं. यावर नोकरीसाठी त्या मुलीने तिला आपला स्पष्ट नकार कळवला. यानंतर अंकिताने वास्तव असं टायटल देऊन एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. पण या व्हिडिओचं कौतुक कमी यावर तिला ट्रोल करण्यात आलं. मुलीच्या ॲटिट्यूडवर प्रश्न उपस्थित करणं अंकिताला यावेळी चांगलेच महागात पडले. त्यावर ती म्हणाली, दहा हजार रुपयांच्या नोकरी करणाऱ्या मुलीने सेल्फ रिस्पेक्टबद्दल बोलू नये असे ते म्हटले. आणि मग काय, या कमेंटनंतर तिला प्रचंड ट्रोल करण्यात आले. यावर स्पष्टीकरण देत अंकिता म्हणाली की काही मुलींची अपेक्षा पाहून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. अपेक्षांच्या नावाखाली घरी बसू नका. दुकानात झाडू मारल्याने आत्मसन्मान कमी होत नाही. मी कोणत्याही मुलीला अशी ऑफर दिलेली नाही. मी कोणत्याही मुलीला असं म्हटलं नाही, असे सारवासारव करत तिने उत्तर दिलं होतं.
तर मग तुम्हाला कोकण हार्टेड ankita walawalkar आवडते का हे कमेंट करून सांगा, आवर्जून सांगा. तसेच आम्हाला तुमचं काही मत मांडायचं असेल तर तुम्ही मांडू शकता आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.